नमस्कार. सत्या मीराला बोलतो, धूमकेतू, अगं कशाला तू यांच्या गोष्टींमध्ये पडतेस? तुला किती वेळा सांगितलं या निरूपा, या देविका किंवा या बबड्याच्या नादाला लागू नकोस. खरं सांगायचं तर ही माणसं ना खूपच विचित्र आहेत. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा अगं या निरूपाच्या तालावर नाचू नकोस. अगं तिला उलट उत्तर द्यायला शिक, त्याशिवाय तुझं या घरात काहीच चालणार नाही. अगं ही देविका आहे ना, तिच्या पाठीपाठी करून स्वतःच्या सगळ्या गोष्टी जशा पाहिजेत तशा करून घेतेस, पण तू मात्र तिच्या तालावर नाचतेस. जर का तुला स्वतःला उत्तर देता येत नसेल ना मीरा, तर एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या चांगुलपणाचा ही लोकं फायदा घेतायत. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा तुम्हाला काय वाटलं, मला काही कळत नाही का? बाबा मला सगळं काही समजतं, पण खरं सांगायचं तर मला सुद्धा बघायचं आहे बाईसाहेब किती दिवस माझ्यासोबत असं वागतायत. त्यावेळेला लगेच आजी बोलते, काय बोलतेस तू मीरा? अगं कुत्र्याचे शेपूट वाकडं ते वाकडंच, तुला माहिती आहे ना? अगं तू नको या बाईच्या नादाला लागूस, कारण ही बाई कधीच तुझ्याशी नीट वागणार नाही. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच चिडलेली असते. ती मोठ्यानी बोलते, बस करा सासूबाई, तुमच्या सर्व उपमा मला समजतात. काय आहे ना तुमचं हे टोचक बोलणं आणि या उपमा देणं खरंच अगदीच बंद करा, कारण प्रत्येक वेळेला ह्या निरूपा ऐकूनच घेईल असं नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा जास्त आवाज चढवायचा नाही माझ्यावरती, आधी स्वतःचं तोंड बंद कर. तुला उपमा कळतात ना, मग एक गोष्ट लक्षात ठेव, त्याच लायकीची आहेस तू. तुला कितीतरी वेळा सांगितलं, सत्यजित सुद्धा तुझाच मुलगा आहे, तरी सुद्धा तू त्याच्याशी असंच वागतेस आणि म्हणूनच कदाचित मला तुझ्या या गोष्टीचा खूप राग येतोय. अगं जरा तरी कधीतरी विचार कर, स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागतेस ती, पण तुला मात्र कळतच नाही का? तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, आई जाऊ देत, अगं नको, काही अर्थ नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा सासूबाई, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही या पनवतीची बाजू घेताय आणि माझ्याशी वाद घालताय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला कधीच माझी सून स्वीकारणार नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, नका स्वीकारू, माझी काहीच हरकत नाही, पण बाईसाहेब जरा तरी विचार करा कधीतरी. अहो तुम्ही जिच्या पाठीपाठी फिरताय ना तीच तुमच्या पाठीत खंजीर खुपसते, पण तुम्हाला मात्र समजत नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा आता मात्र तू हद्दपार करतेस हा.
निरुपा, अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा मात्र निरुपा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस झालं, येता जाता मीरा मीरा मीरा, किती वेळा तेच तेच ऐकायचं, किती वेळा तेच तेच सांगायचं की माझा या गोष्टीवरती विश्वास नाही. प्लीज हे सर्व थांबवा आणि जर का तुम्ही हे सर्व थांबवलं ना तर बरं होईल. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता काही झालं तरी सुद्धा जाऊ दे, सगळ्या गोष्टी बंद करा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा कधीतरी उलट उत्तर दे. तेव्हा लगेच निरुपा बोलते, ओ एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायची हा, ती म्हणजे या मुलीला मी घराबाहेर काढणारच आहे, ती वेळ काही लांब नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, त्याआधी मी तुला घराबाहेर काढीन निरुपा. तुझा जर का आगाऊपणा असाच चालू राहिला ना तर तू नक्कीच घराबाहेर कायमची निघशील आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, नाही, ही बाई अशी ऐकणारच नाही, या बाईला तर मी आत्ताच घराबाहेर काढतो, त्याशिवाय हिची लायकी हिला कळणार नाही. आणि सुधाकरराव निरुपाचा हात धरतात आणि तिला फरफटत फरफटत घराबाहेर नेत असतात. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा हे काय करताय तुम्ही, बाबा थांबवा हे सर्व, बाबा तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे, बाबा खरं सांगायचं तर प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, मीरा मधी पडू नकोस, मीरा बस झालं, आजपर्यंत मी या सगळ्या गोष्टी पाठीशी घातल्या, हिचं वागणं हिचं बोलणं जे काही होतं ना ते पाठीशी घालून मी थकलो. आज सुधारेल उद्या सुधारेल म्हणता म्हणता ही बाई तर हद्दपार करते. नाही, आता मात्र या बाईला माफी नाही. आणि ते जोरात तिला घराबाहेर ढकलतात. तेव्हा पंकज बोलतो, पप्पा तुम्ही हे काय करताय, तुम्ही मम्मासोबत असं नाही वागू शकत. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, ए बाबड्या, तू सुद्धा तुझ्या आईसोबत बाहेर पड, कारण तुझी लायकीच ती आहे. तेव्हा लगेच निरुपा उठते आणि बोलते, बस झाला, माझा अपमान करताय तुम्ही, माझ्याच घरातून तुम्ही मला घराबाहेर काढणारे कोण? तेव्हा सुधाकरराव बोलतात, तुझाच नवरा, आणि हे घर तुझ्या बापानी फक्त तुझ्या नावावरती नाही तर माझ्या नावावरती सुद्धा केलंय, त्यामुळे मी तुला या घराबाहेर काढू शकतो निरुपा. निरुपा तुझं वागणं चुकीचं आहे. अगं घरात तीन तीन सुना आहेत, पण एकीला वेगळी वागणूक, दुसरीला वेगळी वागणूक आणि तिसरीशी तर तू धड बोलतच नाहीस. असं का वागतेस निरुपा, का वागतेस? तेव्हा लगेच निरुपा बोलते, हे बघा मला रस्त्यावरती उगाच गोष्टी आलेल्या आवडत नाहीत, चव्हाट्यावर भांडणं आणायची आहेत का तुम्हाला? तसं असेल ना तर मला सांगा. त्यावेळेला आजी बोलते, अगं निरुपा गप्प बस. त्यावेळेला मीरा बोलते, काय चाललंय बाबा तुमचं, थांबवा हे सर्व. तेव्हा सुधाकरराव बोलतात, नाही, आता मात्र या गोष्टी थांबणार नाहीत, आता हे सर्व हाताबाहेर गेलंय. खरं सांगायचं तर ही बाई या घराबाहेर पडलेलीच बरी.
आणि काही झालं तरी ही बाई मला या घरात नको म्हणजे नको. या बाईला मला कायमचं संपवायचं आहे म्हणजे संपवायचं आहे. आणि ही बाई मला आता या घरातच नको. प्लीज त्या बाईला इथून कायमचं हद्दपार करा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप अरे तू अगदी योग्य निर्णय घेतलायस. अरे ह्या निरूपाला तू बाहेरचा रस्ता दाखवून अगदी योग्य केलंस. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो काय चाललंय तुमचं, जरा गप्प बसाल का? अहो तुम्हाला काही समजतं की नाही, तुमच्या आई आहेत त्या. तेव्हा लगेच सत्या बोलतो, गप्प बस ग धूमकेतू, प्रत्येक वेळेला आई आई नाचवते असतेस. पण खरं सांगायचं तर आईचं कोणतं कर्तव्य या निरूपाला माहिती आहे का? तेव्हा मात्र पंकज निरूपाच्या कानात पुटपुटतो आणि म्हणतो, मम्मा मम्मा अगं जरा विचार कर मम्मा, तू जर का अशीच वागलीस ना तर सगळं होत्याचं नव्हतं होईल. मम्मा प्लीज स्वतःला सावर आणि गोष्टी हाताबाहेर जाण्याआधी सांभाळ. त्यापेक्षा तू त्या मीराची माफी माग आणि घरात चल, मग आपण तिला धडा शिकू. तेव्हा लगेच मीरा निरूपाला बोलते, सासूबाई तुम्ही नका काळजी करू, थांबा तुम्ही जरा वेळ. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्पा बस ग, तुझी सर्व नाटकं मला माहिती आहे. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा असं नको करूस, तुला मी सांगतोय ना ते कर. मम्मा जरा विचार कर, अगं या घरात राहून तिला त्रास देणं योग्य की बाहेर राहून? तेव्हा निरूपा एका झटक्यात मीराचे पाय धरते आणि म्हणते, मीरा मीरा मला माफ कर, पण आमच्या ह्यांना सांग ना मला घरात घ्यायला. मीरा प्लीज मला माफ कर. तेव्हा मात्र मीरा सुधाकर रावांना बोलते, बाबा प्लीज असं नका करू आणि बाईसाहेब तुम्ही उठा, माझे पाय काय धरताय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकर निरूपाला घरात घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.